दाऊदचे वडील इब्राहिम कासकर मुंबई पोलिसात कॉन्स्टेबल होते. डोंगरी नागपाडा भागामध्ये कॉन्स्टेबल इब्राहिम कासकरांना मान होता. इब्राहिम अमिना कासकर जोडप्याला बारा मुलं, त्यापैकी एक दाऊद. सातवीमध्ये शाळा सोडल्यानंतर दाऊदने परिसरातल्या टवाळ मुलांसोबत लहान चोऱ्या माऱ्या, लोकांच्या गळ्यातल्या साखळ्या हिसकावणं, पाकिटमारी, मारहाण अशा कारवाया सुरू केल्या. किशोरवयात डोंगरीतल्या गल्लीतल्या मुलांची गँग तयार करणारा दाऊद विशीत येईपर्यंत पठाण गँगला आव्हान देऊ लागला होता. सातवीमध्ये शाळा सोडलेला हाच दाऊद पुढे मुंबईचा आणि नंतर भारतातला सगळ्यात मोठा डॉन बनला. दाऊदने त्याचा भाऊ शब्बीरसोबत स्वतःच्या गटाच्या कारवाया करायला सुरुवात केली. मीडियाने याला नाव दिलं डी कंपनी, म्हणजेच दाऊद कंपनी. दाऊदचा भाऊ अनीस आता या कंपनीसाठीचे सगळे व्यवहार सांभाळत असल्याचा कयास आहे. एकोणीस वर्षांच्या दाऊदने भाऊ शब्बीर आणि आपल्या साथीदारांसोबत मुंबईतल्या कर्नाक बंदर भागामध्ये बँकेचे पैसे लुटले आणि गुन्हेगारी जगताचं आणि मुंबईतल्या वर्तमानपत्रांचंही लक्ष या तरुणाकडे गेलं. हे पैसे हाजी मस्तानचे आहेत असं समजून दाऊदने ही लूट केली, पण त्याने चोरलेले पैसे हे मेट्रोपॉलिटन कॉपरेटिव्ह बँकेचे होते आणि हा मुंबईतला दशकभरातला सगळ्यात मोठा दरोडा होता. आपल्या मुलाचं कृत्य ऐकून इब्राहिम कासकरांना धक्का बसला. दाऊद इब्राहिमवर ज्येष्ठ पत्रकार एस हुसेन झैदी यांनी पुस्तक लिहिलंय, डोंगरी ते दुबई. या पुस्तकामध्ये या प्रसंगाचं वर्णन करताना ते लिहितात, इब्राहिमचं, त्याच्या मित्रांचं आणि हितचिंतकांचं असं स्वतःचं एक नेटवर्क होतं. त्यांच्यामार्फत त्याने दोन्ही मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. अनेक दिवस शोधल्यानंतर ते दोघं भायखळ्यातल्या एका मित्राच्या घरी लपून बसल्याचं या संतापलेल्या बापाला समजलं. तिथून तो दोघांना घरी घेऊन आला. हे दोघे आई अमीनाचा ओरडा आणि शिव्याशाप मान खाली घालून ऐकत असतानाच माळ्यावर जाऊन इब्राहिमने स्टीलचं कपाट उघडलं. क्राईम ब्रँचचा हेड कॉन्स्टेबल म्हणून अभिमानाने तो चामडी पट्टा तो घालायचा, तो घेऊन इब्राहिम खाली आला. संतापलेल्या इब्राहिमने दोन्ही मुलांना इतकं झोडपून काढलं की त्यांच्या पाठीची सालटी निघाली. शेवटी इतरांनी इब्राहिमला पकडून हातातून बेल्ट हिसकावून घेतल्यानंतर हा मार थांबला. पण हा बाप इतक्यावर थांबला नाही. अमिनाने या दोघांना अन्नपाणी देण्यापूर्वीच इब्राहिमने त्यांना फरफटत घराबाहेर काढलं, टॅक्सीत कोंबलं आणि क्राईम ब्रँचला आणलं.
तिथल्या अधिकाऱ्यांच्या पायांवर आपल्या मुलांना घालत तो हात जोडून रडू लागला. मुलांनी केलेल्या लाजिरवाण्या कामाबद्दल त्याने अधिकाऱ्यांची माफी मागितली. दाऊद आणि शब्बीरची केविलवाणी अवस्था आणि इब्राहिमचा सच्चेपणा पाहत क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी या दोघांना स्वतःच्या मारातून सूट दिली. पुढे अशा अनेक घटना घडल्या जिथे दाऊदला आपोआप सूट मिळाली, पण रक्त सळसळवणारी ती एक घटना आणि त्यानंतर मिळालेली पंधरा मिनिटांची प्रसिद्धी इब्राहिमला भावली. कदाचित याच घटनेने दाऊद इब्राहिममधल्या डॉनला जन्म दिला. अंडरवर्ल्डमध्ये दाऊदच्या प्रवेशामुळे तिथल्या तेव्हाच्या प्रस्थापितांच्या वर्चस्वाला धक्का बसला आणि गँगवॉरला आणि रक्तपाताला सुरुवात झाली. पठाण गँगने शब्बीर कासकरची पेट्रोल पंपावर हत्या केली. दाऊदने नाट्यमयरित्या या हत्येचा बदला घेतला. करीम लालाचा पुतण्या समाद खानची दाऊदने एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हत्या घडवून आणली. यानंतर दाऊद भारताबाहेर पळून गेला. दुबईमध्ये डी कंपनीने वेगवेगळे उद्योग सुरू केले आणि त्यानंतर या डी कंपनीच्या कारवाया भारताबाहेरही सुरू झाल्या. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांचा दाऊद मास्टरमाइंड असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या स्फोटांमध्ये दोनशे सत्तावन्न जण ठार झाले तर सातशे जण जखमी झाले होते. बाबरी मशीद पाडण्यात आल्यानंतर मुंबईमध्ये दंगली उसळल्या. यामध्ये अनेक मुसलमानांचा बळी गेला. यामुळे व्यथित झालेल्या दाऊदने पाकिस्तानच्या I S आयच्या मदतीने भारतामध्ये बॉम्ब आणि शस्त्र स्मगल करून आणली आणि बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडवून आणले असा दाऊदवर आरोप आहे. बाबरी मशीद पडल्यानंतर मुंबईतल्या मुसलमानांनी दाऊदकडे मदत मागितली, पण त्याने मदत केली नाही म्हणून काही मुसलमान महिलांना दाऊदला बांगड्या पाठवल्याची चर्चा होती, असं मुंबईचे माजी पोलीस कमिशनर राकेश मारिया यांनी त्यांच्या let me say it now या आत्मचरित्रात म्हटलंय. डी कंपनीचे सदस्य असणाऱ्या छोटा शकील, टायगर मेमन, याकूब मेमन आणि अबू सालेम या सगळ्यांवर एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोट संबंधीचे विविध आरोप होते. यापैकी अबू सालेमला जन्मठेपेची शिक्षा झाली तर याकूब मेमनला दोषी आढळल्यानंतर फाशीची शिक्षा देण्यात आली. दाऊदचे लष्कर ए तोयबा आणि ओसामा बिन लादेनच्या अल कायदाशीही संबंध असल्याचे आरोप झाले होते. नाईन इलेव्हनच्या वर्ल्ड ट्रेड सेंटर हल्ल्यांमागे दाऊदचाही हात असल्याचा आरोप अमेरिकन सरकारने केला होता. Dawood specially designated global terrorist असल्याचं म्हणत अमेरिकेने दाऊदची विविध देशांतील मालमत्ता जप्त करण्याची मागणी युनायटेड नेशन्सकडे केली होती. तर हा होता एका हेड कॉन्स्टेबलच्या मुलाचा ते आंतरराष्ट्रीय डॉन बनण्याचा प्रवास. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.